मी आज या ठिकाणी सोडतीनुसार आरक्षित जे काही जागा असते आरक्षित झालेल्या जागाच्या बाबतीत जे काही नियम आहे जे प्रक्रिया आहे जिथे आपला स्टेट इलेक्शन कमिशन जे काही नियम तयार करून दिला आहे त्या हिशोबाने आज आमच्या इथे स्कूलचे स्टुडंट्स आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये हे सगळे जे आहे प्रक्रिया लोकांचं समोर आहे ते आपल्याला माहीत आहे की प्रत्येक वर्षी जे जेव्हा निवडणूक होतं तेव्हा सर्वांना माहीत आहे की काय प्रक्रिया असते पण याच्यामध्ये आमच्याकडे टोटल जे काही नंबर ऑफ सीट्स आहे एकूण जागा ती एकशे पासष्ट आहे आणि त्याच्यामध्ये आपला जो टोटल महिलांसाठी जे जागा आहे ते एटी थ्री म्हणजे फिफ्टी पर्सेंट आणि प्लस वन असं झालेलं आहे तर एकूण आपल्याकडे ते अनुसूचित जातीची जी संख्या आहे तिथे बावीस असे असणार आहे त्याच्यामध्ये त्यापैकी अकरा जे जागा आहेत महिलांसाठी विदिन अनुसूचित जाती एवढे आपण रिझर्व्ह करून आणि प्रत्येक प्रभाग कुठे काय आहे ते पण आज इथे जाहीर करा इतक्या जास्त तपशीलवार मी जाते शेवटी सगळे इन्फॉर्मेशन आपल्या समोर म्हणजे आहे आणि डिटेल पण आम्ही शेअर करणार आहोत तसेच इथे अनुसूचित जमातीसाठी दोन जागा आहे दोन पैकी एक जे आहेत महिलांसाठी तसेच नागरिकांचा जो मागास वर्ग प्रवर्ग आहे ज्याला बी सी सी म्हणतो ते आपलं एकूण फोर्टी फोर आहे चौरेचाळीस आणि त्याच्यापैकी बावीस जागा महिलांसाठी आपला आरक्षित केलेले आहे तसेच एकूण जे काही आपलं जनरल सीट्स आहेत सर्वसाधारण ते एकूण नाईन्टी सेवन आहे आणि त्याच्यापैकी फोर्टी नाईन सीट्स म्हणजे हा जो नंबर आहे फोर्टी नाईन बेसिकली आ, 50 नि, एक उन, एक उन ते बेसिकली फिफ्टी पर्सेंट प्लस वन होतं आहे ते आपलं निवडणूक आयोगाने मान्य करून दिलेला आहे तर एकूण एकोणपन्नास सीट तर असं टोटल जे आहे ते एटी थ्री सीट्स आहे पूर्ण प्रक्रिया संपलेली आहे आणि हे सगळे एक तर आमचा जो काही तपशील आहे जे काही तपशील आपण जागाच तपशील जो तयार केलेला आहे ते निवडणूक आयोगांकडे पाठवणार आहोत आणि त्याच्यानंतर त्यांची मान्यता झाल्यानंतर पुन्हा आपला जो इथे इथे पुणेकर जे आमचे आहे सर्वांचे नागरिकांतर्फे काही हरकती सूचना जे काही असतील त्याचा पण एक पुढे आम्ही घेतो हा एक खूप सिस्टमॅटिक विषय आहे त्याच्यामध्ये काही जास्त आपल्याला आज तर काही प्रश्नोत्तराचा काही जास्त बाब नाही आहे किती वेळ लागेल किती काळ असत कालावधी काय दिला कालावधी काय आहे ते कालावधी आपण हे सगळे जाहीर आम्ही करणार आहोत म्हणजे अजून त्याच्यावर काही आहे डिटेल सगळे आपल्याला जे आपण ते एक प्लस हे सांगून देणार म्हणजे कधी कधी किती दिवसासाठी हे करायचं प्रोग्राम, प्रोग्राम हाँ थे। हाँ थे। दरुणे। दरुणे दरुणे। दरुणे। तर आजची जे मध्ये पूर्ण प्रक्रिया जी संपलेली आहे त्याच्यानंतर हे सगळे आपल्याला सोडतीनंतर नंतर प्रभाग जे आहे आरक्षणाचे प्रारूप जे आहे दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे सतरा म्हणजे आज बेसिकली काय डेट आहे अकरा आहे सहा दिवस दिवस होईल त्याच्यानंतर प्रभाग है। जे आहे आरक्षण निस्ती बाबत जे हरकती जो सूचना दाखल करण्याची कालावधी आहे सतरा अकरा पासून चोवीस अकरा तीन वाजेपर्यंत बरोबर आहे त्याच्यानंतर कुठे कुठे हे आपल्याला हरकत सूचना करायचे आहेत ते पण जागा निवडणूक फिक्स केलं आहे तर महापालिका आयुक्त कार्यालय त्याच्यानंतर आपलं निवडणूक कार्यालय आहे स्वतंत्र सावरकर भवन या ठिकाणी तसेच आमचे पंधरा जे वॉर्ड ऑफिसेस आहेत तिथे पण आणि या पिरियडमध्ये आणि हे हे सगळे आपल्याला जे नियम आहेत म्हणजे बेसिकली त्याच्या बाबतीत अजून सूचना जे आहे आमच्या वेबसाईटवर सुद्धा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत आणि सर्वांना माहिती सविस्तर आम्ही देतो आपल्याकडे वेळ आहे बेसिकली हे चोवीस अकरा पर्यंत याच्या बाबतीत अंतिम दोन डिसेंबरला करण्यात येईल निवडणूक साधारण केव्हा होऊ शकते नाही निवडणूक केव्हा होऊ शकतात ते बोलण्याचा अजिबात अधिकार नाही पण शेवटी कसं आहे की हो आपण अंदाज तुम्ही हो घेऊ शकता तुम्हाला जास्त माहिती आहे थँक्यू एक वेगळा प्रश्न आहे खांदेकरांच्या वारकरी भवन येथे कारवाई झाली त्यांना नोटीस होऊ शकते नाही बेसिकली काय असतं बघा थोडासा तुम्ही एक गोष्ट पण समजून घ्या की काही काही ठिकाणी कसं आहे की एकदम बेकायदेशीर बांधकाम किंवा नियमाच्या बाहेर सुद्धा जर लोकांनी काम केलं तर आम्ही नोटीस दिले पुन्हा हे सगळे म्हणजे न्यायालयीन प्रक्रियामध्ये होता होता कधी कधी दोन वर्ष चार वर्ष लागते आणि आपला जो काही हे सगळे कसं आहे की शहरांच्या हितासाठी थोडा कडक भूमिका जर घ्यायचा असेल तर आमच्या काही याच्यामध्ये जास्त ठिकाणी सर्व ठिकाणी

तर असं असेल तर मी नक्कीच कारवाई सर गेल्या अनेक वर्षांपासून आपण पाहतो की त्या भवानी पेठेमध्ये हांदेकरांच्या अनेक अनधिकृत गोष्टी ज्या आहेत त्या चालत होत्या इतक्या वर्षात महानगरपालिकांना पुण्याच्या हितासाठी कारवाई करू वाटली नाही मात्र आता त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात आणि सातत्याने त्यांच्या या सगळ्या गोष्टी अनधिकृत त्याच्यावर कारवाई होते हे सगळं पोलीस ऑर्डर नंतर होत आहेत का नाही पोलीस ऑर्डर नाही पोलीस आणि महापालिकेच्या जॉईंट ऍक्शन आहे म्हणजे हे कसं आहे पोलीस थोड्या महापालिकेला काय ऑर्डर देऊ शकतात किंवा महापालिका पोलिसला काय ऑर्डर देऊ शकतात शेवटी हे दोन्ही आपल्या शहरच्या म्हणजे प्रशासकीय दोन मुख्य यंत्रणा आहे आणि त्यांच्या संयुक्त जे काही आपला हे टीम तयार करूनच कारवाई होतो कधी कधी कसं आहे कधी कधी महापालिकेला पोलिसांची गरज पडते आम्ही पण त्यांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही इथे आम्हाला बंदोबस्त द्या जेव्हा पोलिसांना असं वाटलं की महापालिकेने आम्हाला महापालिकेने पण करायला पाहिजे शेवटी दोन्ही सरांसाठी काम करतायत असं काही एकमेकांच्या आदेशावरून कारवाईचा प्रश्न सर वर्षापासून वर्चस्व होतं त्या हो त्या काळामध्ये काही कारवाई झालेली नाहीये आतमध्ये गेल्यानंतर ना तुम्ही एवढ्या कडे कारवाई करताना दिसताय त्यामध्ये असं जनतेला चर्चेला वाव आहे की तुमचे काही काही हिसंबंध होते का अधिकाऱ्यांचे त्यामुळे कारवाई थांबली होती उशीर खूप उशीर झाला नाही आता ते सगळे मला ऍक्च्युली हा जो व्यक्ती आहे किंवा त्याचं कामकाज आहे किंवा तो थोडासा विषय थेट नाही तो पोलीस डिपार्टमेंटचा विषय आहे मला काही कुठलाही इंडिव्हिज्युअल केस माहिती नाही कुठल्या कुठल्या बाबतीत मात्र माझ्याकडे असा जर एक रिपोर्ट आला की काही काही भागात अतिक्रमण खूप प्रचंड प्रमाणात अतिक्रमण आहे तर माझ्याकडे जर कोणीही प्रस्ताव आला तर मी माझ्या एकच उत्तर असतं की कारवाई करायचं म्हणून त्या सर जसं अंधेकर टोरीचं जे काही इलिगल कन्स्ट्रक्शन ते होते त्याच पद्धतीने देखील अतिक्रमण आहे अनेक ठिकाणी असं पुणे पोलिसांचं म्हणणं आहे त्यांनी देखील आपल्याशी पत्र व्यवहार केलेला आहे तर काय म्हणतो अतिक्रमण म्हणजे कसं आहे की अतिक्रमण कोणाचं आहे हा महत्वाचा नाही अतिक्रमण म्हणजे अतिक्रमण काही पत्रव्यवहार त्यांच्याकडून झालाय का तो मला चेक करावा लागेल आता माझ्या सांगला नाही आल्यावर नक्कीच करायला ठीक आहे ओके